नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गणपती बाप्पा मोरया. तर माझी सकाळ सुरू झाली, कारण भक्तीला आज जायचं होतं फुटबॉल खेळायसाठी. तर चारलाच लवकर उठून मी देवपूजा वगैरे, पूर्ण आंघोळ वगैरे झाली, देवपूजा केली आणि ती म्हणे टमाट्याची चटणी बनव आणि चपात्या. तर म्हटलं चला सगळ्यांचा स्वयंपाक बनवून घेऊ. पीठ मळून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हणलं चहा पण बनव, तर चहा बनवून घेतला. नंतर गेलो मंदिरात, तर पहिलं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. नंतर गेलो महादेवाच्या मंदिरात, तिथं थोडं साफसफाई केली आणि भक्तीनं पण महादेव म्हणून घेतला. त्याच्यानंतर माझी पूजा झाली आणि मग पूर्ण पूजा झाल्याच्यानंतर तिथं थोडं मंदिरात झाडझूड केली. आणि सकाळी काही कोणी अगोदर आमच्या अगोदर आलेलं नव्हतं, त्याच्यामुळं पूर्ण ते आवरसावर करावं लागलं. आणि मग पूर्ण साफ झाल्याच्यानंतर भक्ती तर घरी आली, पण मी थोडा वेळ थांबले. पूजा वगैरे झाली, आरती घेतली आणि नंतर मग मी पण घरी आले, कारण तिला लवकर जाणं होतं, म्हणजे साडेसहालाच त्यांना निघणं होतं, त्याच्यामुळं आज लवकर उठलो होतो. आणि हे डेली रुटीन तुम्हाला कसं वाटलं तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि सर्वांना ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर असे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून रिस्पॉन्स द्या. आणि सर्वांचे मनापासून आभार, कारण भरपूर सपोर्ट आहे. असा सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी असू द्या. तर सर्वांना पुन्हा एकदा ओम नमः शिवाय आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता गौराईचं पण आगमन होणार आहे, तर त्याचे पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर असे नवनवीन व्हिडिओसाठी सांगा की तुम्हाला कसे व्हिडिओ बघायचे, तर नक्की प्रयत्न करीन मी तसे व्हिडिओ बनवायचा. तर नक्की तुमच्यासाठी प्रयत्न करील आणि प्रयत्नाला यश देणं हे तुमचं काम आहे.